Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. तर यासाठी आपण काल तुम्हाला टू बीच्या वर्तमानकाळी रूपापासून बनवणारे वाक्य मी तुम्हाला शिकवले होते. आज टू बीच्या भूतकाळी रूपापासून म्हणजेच वॉज आणि वेअरपासून कसे वाक्य तयार होतात तर हे तुम्हाला मी शिकवत आहे. तुम्ही तुमच्या नोटबुक ओपन करा आणि त्याच्यामध्ये लिहित चला, त्याचबरोबर बोलण्याचासुद्धा सराव करा. तर फर्स्ट वाक्य आहे याचं, I was a teacher. I was a teacher. मी शिक्षक होतो. मी शिक्षक होतो. आता हे आपण कोणत्या कर्ता वापरला इथं? आय हा कर्ता वापरलेला आहे आणि हे टू बीचं भूतकाळी रूप वापरलेलं आहे आणि कर्म म्हणून आपण काय वापरलेलं आहे? अ टीचर. तर दुसरं वाक्य येईल आता त्याचबरोबर, you were a teacher. तू शिक्षक होतास. तू शिक्षक होता. You were teacher. You were teachers. Teachers. तुम्ही शिक्षक होतात. तुम्ही शिक्षक होतात. She was a teacher. She was a teacher. ती शिक्षिका होती. होती. It was teacher. It was a teacher. ते शिक्षक होते. ते शिक्षक होते.
We were we were teachers. आम्ही शिक्षक होतो. आम्ही शिक्षक होतो. आम्ही शिक्षक होतो. Boys, boy were, boy was, boy was a teacher. मुलगा शिक्षक होता. मुलगा शिक्षक होता. Boys were teachers. मुले शिक्षक होते. Boys were teacher teachers. मुले शिक्षक होते. Ram was a teacher. Ram शिक्षक होता. Ratan was a teacher. Ratan शिक्षक होता. तर हे आपल्याला टू बीच्या भूतकाळी रूपापासूनच, म्हणजे वॉज आणि वेअरपासून आपण असे वेगवेगळे कर्ते वापरून आणि एकच कर्म वापरून आपण असे वाक्य बनवू शकतो. तर इथं आपण ह्या टीचरच्या ऐवजी आपण असं सुद्धा लिहू शकतो किंवा असं सुद्धा वाक्य तयार करू शकतो, I was a farmer, मी शेतकरी होतो. इथं तुम्ही असं पण करू शकता, you were a farmer, तू शेतकरी होता. You were farmers, तुम्ही शिक्षक, तुम्ही शेतकरी होतात. She was a farmer, ती शेतकरी होती. It wa it was a farmer. ते शेतकरी होते. असं सुद्धा आपण वाक्य बनवू शकतो. म्हणजे आपण याच्यामध्ये काय करायचं, फक्त हे जे वाक्यातलं कर्म दिलेलं आहे या कर्मामध्ये फक्त चेंज करायचा आणि हे कर्ते तुम्ही आज जशाच तसे वापरू शकता. या पद्धतीनं तुम्ही जर वाक्य बनवू लागले समजा, किंवा या पद्धतीनं तुम्ही जर प्रॅक्टिस करू लागले तर तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी अवघड जाणार नाही. तुम्ही ही ट्रिक्स वापरा, या पद्धतीनं तुम्ही चांगल्या पद्धतीनं इंग्लिश बोलू शकाल. तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.